नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
वासुदेव गोंधळी जोशी हा समाज आर्थिकदृष्ट्या खूपच मागासलेला समाज आहे. या समाजाला एक धार्मिक व ऐतिहासिक वारसा आहे, परंतु स्वातंत्र्यप्राप्तीनंतरही हा समाज आर्थिकदृष्ट्या खूपच मागासलेला असून आजही तो गावोगावी जाऊन भटकंती करून "वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला" अशी गाणी गाऊन आपली उपजीविका भागवत आहे. अशीच अवस्था गोंधळी व जोशी समाजाची देखील आहे. म्हणून श्री संतोषजी आदवे साहेब व यांच्या टीमने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सह्याद्री अतिथीगृहावर जाऊन एक स्वतंत्र निवेदन दिलेले आहे व या निवेदनामध्ये वासुदेव गोंधळी जोशी समाजाकरता स्वतंत्र महामंडळ निर्माण करावे व या समाजातील नवतरुण बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, तसेच या समाजातील शैक्षणिक गुणवत्ता देखील सुधारणा होईल याकरता विशेष अशी काही योजना राबवावी. ज्या ज्या गावी, ज्या ज्या जिल्ह्याला, ज्या ज्या ठिकाणी वासुदेव जोशी गोंधळी समाज मोठ्या प्रमाणात आहे, जास्त प्रमाणात आहे, त्या गावी त्या ठिकाणी स्वतंत्र असे वासुदेव समाज सभागृह निर्माण करून द्यावे आदी मागण्यासंदर्भात संतोषजी आदवे साहेब, वासुदेव समाज आघाडी BJP प्रणितचे प्रदेशाध्यक्ष व त्यांच्या टीमने देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन देऊन विनंती केली आहे. यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संतोषजी आदवे साहेब व त्यांच्या टीमचा सत्कार केला व तुमच्या निवेदनावर नक्कीच विचार करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.